हाय फ्रेंड्स, माझं नाव Pallavi Patil. आज मी नवीन यूट्यूब चॅनल ओपन करते. आजच्या दिवसाची खूप वाट बघितली, कारण खूप जण मला सांगत होते की स्वतःचं यूट्यूब चॅनल ओपन कर, पण आज मी विचार केला आजपासून आपण ओपन करूया. आजचा मुहूर्तसुद्धा मी बघितला, कारण आज तीस तारीख आहे आणि अक्षय तृतीयाचा दिवस आहे. सो आजपासून मी माझं नवीन यूट्यूब चॅनल ओपन करते. ते तुम्हाला नक्कीच आवडेल. त्याच्यात मी खूप सारे चांगले व्हिडिओज अपलोड करणार आहे. व्हिडिओज बनवायचे आहेत, कंटेंट पण पाहिजे. सो सुरुवात करायची आहे यूट्यूब चॅनलला, तर कंटेंट पण तसाच पाहिजे. तर माझ्या डोक्यात आलं, चला उद्या तीस तारीख आहे, मग आपण जे अक्षय तृतीय आहे ते त्याच्याबद्दल काहीतरी इन्फॉर्मेशन देऊया. नंतरचे व्हिडिओ तर खूप फनी आणि कॉमेडी आणि डेली लाईफवरती असतील, बट सुरुवात जी करायची आहे ती आपण अक्षय तृतीय आहे, मग आपण चांगला त्यांची इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करून सुरुवात करूया. त्या शुभ आणि पवित्र दिवस मानला जातो. अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण जर दान केलं श्रद्धेने तर त्याचं फळ नक्कीच मिळतं. सो आज आपण बोलणार आहोत की आज तीस एप्रिल आहे आणि आजचा दिवस खूप इम्पॉर्टंट आहे. सो आजचा दिवस काय आहे? अक्षय तृतीयाचा दिवस आहे. सो अक्षय तृतीय काय हा लहान मुलांना प्रश्न पडलेलाच असतो. जसं काल माझ्या मुलीने मला विचारलं की मम्मा अक्षय तृतीय म्हणजे काय, त्या दिवशी आपण का असं सांगतात की हा शुभ दिवस आहे, याचे ह्या दिवशी आपण सोनं खरेदी केलं जातं, असं का असतं? तर तिला मी म्हणाली ठीक आहे, आपण याच्यावरच ते एक व्हिडिओ बनवूया, म्हणजे सगळ्यांना कळेल, ज्यांना माहीत नाही त्यांना कळेल. सो अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील शुभ आणि पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी केलेलं शुभ कार्य आणि पूजा ती चिरकाल टिकून राहते. या दिवसाला खूप महत्त्व आहे, कारण हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. काही वस्तू आपण विकत घेणं हे पण भरभराटीचे लक्षणं आहेत असं मानलं जातं. मोस्टली तर पांढऱ्या वस्तूचे दान केल्याने त्याचे खूप चांगले सु शुभ संकेत मिळले जातात. आता पांढऱ्या वस्तू कुठल्या आल्या, त्याच्यामध्ये तुम्ही दूध पण बोलू शकता, दही बोलू शकता, त्याच्यानंतर साखर बोलू शकता. तर ह्या सगळ्या पांढऱ्या वस्तू आल्या. आणि त्याच्यात तुम्ही कपडे पण, पांढरे कपडे पण कोणाला तुम्ही दान देऊ शकता. या श शंख असतो तो पण तुम्ही, तो पण पांढराच असतो, तो पण तुम्ही कोणाला दान करू शकता. तर या सगळ्या पांढऱ्या गोष्टींचे तुम्ही दान केलेले खूप शुभ असतं. तृतीय हा दिवस समृद्धी, भरभराट आणि शुभ कार्य, पूजा आणि चांगले कर्म यासाठी ओळखला जातो. अक्षय तृतीय हा दिवस शाश्वत आहे, अविनाशी आहे, ज्याचा नाश होत नाही. ती साजरी का केली जाते? ॲक्च्युली असंही म्हटलं जातं की महाभारतामध्ये श्रीकृष्णाने पांडवांना एक अक्षय पात्र दिलं होतं.
त्यामुळे त्यांना अन्नाची कधीही कमतरता भासली नव्हती असंही म्हटलं जातं. असंही म्हटलं जातं की या दिवशी पवित्र गंगा ही पृथ्वीवर अवतारली. त्याच्या दिवशी लोक सोनं, चांदी किंवा वाहन किंवा घर ही खरेदी करतात, हे पण खूप शुभ मानलं जातं. खूप जण प्रश्न विचारतात की अक्षय तृतीयेला कुठल्या देवाची पूजा करायची, तर महालक्ष्मीची पूजा करायची आणि विष्णूची पूजा करायची. या तिथीस केलेले दान आणि हवन कधी क्षयाला जात नाही, म्हणून या दिवशी जितकं होईल तितकं दान करावं. सो आजचा दिवस खूपच महत्त्वाचा आहे. तर या दिवशी जितकं होईल तितकं चांगलं कार्य करा, चांगलं कर्म करा, त्याचं फळ तुम्हाला नक्कीच भेटेल. माझा फर्स्ट व्हिडिओ आता इथे मी एंड करते, कारण खूप सारं मी बोलून झालं. खूप इच्छा होती की पहिला व्हिडिओ अपलोड करायचा आहे, पहिला व्हिडिओ अपलोड करायचा आहे आणि तो दिवस आला आजचा. आणि आजचा मुहूर्त पण खूप छान आहे, शुभ मुहूर्त आहे. तर बघूया आता किती लाईक्स आणि किती कमेंट्स येतात. मी वाटच बघते लाईक्स आणि कमेंटची, किती तुम्हाला आवडते. मी माझे हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न नक्की करेन. Friends, thank you. Next व्हिडिओमध्ये लवकरच आपण भेटू. Okay, like and comment. Thank you.